नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. शरद पवारांनी स्थापन केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसला सुरुंग लावून अजित पवार भाजपाच्या मांडीला मांडी लावून बसले असले तरी ते पुन्हा एकदा एकत्र होतील अशी चर्चा सातत्याने राजकीय वर्तुळामध्ये होत आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवार गटाला मिळालेल्या दणदणीत यशानंतर अजित पवार गटाचे काय होणार अशी सुद्धा चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगली होती. या सर्व पार्श्वभूमीवर आज पुण्यामध्ये बोलताना शरद पवार यांनी उत्तर दिले. अजित पवार पुन्हा परत येणार का याबाबत बोलताना शरद पवार म्हणाले की निवडणुका येतात आणि जातात, कुटुंब कायम राहतं. ते पुढे म्हणाले की घरामध्ये सगळ्यांना जागा आहे, मात्र पक्षामध्ये जागा आहे की नाही हा व्यक्तिगत निर्णय मी घेणार नाही. माझे सगळे सहकारी संघर्षाच्या काळामध्ये मजबूतीने उभे राहिले, त्यांना पहिल्यांदा विचारणे आणि ती तयार झाली तर असे म्हणत त्यांनी हा निर्णय एकट्याचा होणार नसल्याचे स्पष्ट केले. अजित पवारांनी बारामतीमध्ये विकास केला तरी बारामतीमध्ये लोकांनी तुम्हाला का निवडलं असा प्रश्न शरद पवारांना विचारण्यात आला. यावर बोलताना शरद पवार यांनी अरे ती बारामती आहे असे म्हणताच हशा झाला. लोकांशी वैयक्तिक संबंध ठेवले पाहिजेत. याआधी मी फक्त शेवटची सभा घ्यायचो. मी 50% लोकांना नावाने ओळखायचो, पण आता जुनी लोक नाहीत. मला खात्री होती की लोक सुप्रियाला निवडून देतील. निवासस्थानी येऊन भेट घेऊन गेलेल्या छगन भुजबळांवरही त्यांनी भाष्य केले. ते म्हणाले की हल्ली त्यांची एक दोन भाषणं चांगली झाली. ते म्हणाले की त्यांनी माझ्याबद्दल आस्था आणि कौतुक व्यक्त केलं. भेटल्याशिवाय जाणार नाही असं म्हणाले, म्हणून मी भेटलो. मुख्यमंत्र्यांचे सहकारी जरांगे पाटील यांना भेटले, त्यांचा सुसंवाद झाला का आम्हाला हे माहीत नाही. शिंदे आणि जरांगे यांचा काही तरी वाद होता. ओबीसी बाबत एका गृहस्थानी उपोषण केलं. काही मंत्री गेले पण सत्ताधारी पक्षातील लोक बोलत आहेत. यातील काय सुरू आहे मला माहिती नाही. यांचे प्रश्न, प्रस्ताव आणि चर्चा काय होती ते मला माहिती नाही. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.